सोलापूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. जुना पुणा नाका येथे आलेल्या पुरात एक तरुण रिक्षासह वाहून गेला आहे. ही घटना काल शनिवार मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडल्याचं कळतं. सतीश शिंदे असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर शहरात मागील 3 दिवसांपासून जोरदार पाऊस होत आहे. या पावसामुळे जुना पुणा नाका येथील नाल्याला पूर आला आहे. या पुराच्या पाण्यात सतीश सुनील शिंदे आपली रिक्षा क्रमांक MH 13 CT 0641 ने निघाले होते. त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते रिक्षासह पुरात वाहून गेले. ही घटना मध्यरात्री छोट्या पुलाजवळ घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश यांची रिक्षा सापडली आहे, पण अद्याप सतीश यांचा शोध लागलेला नाही. प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झालेली आहे. दरम्यान पाण्याचा जोर जास्त असल्याने नागरिकांनी नाल्याच्या पाण्यात उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.